दोघा बाप लेकांसाठी जर एक लाईक करा. असा बाप आणि असा लेक पाहिजे. हा. मित्रांनो, बैलगाडी शर्यतीचा नाद काय असतो हे आज आपल्याला पेडगावला आल्यानंतर आणखीन एक नवीन उलगडा झाला की बघा, मुलाच्या प्रेमासाठी बापाला किती किलोमीटर आहे?
800.
800 km वरनं पेडगावच्या मैदानात सातारला यायला लागलं.
जिल्हा यवतमाळ.
आपण थोडस प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. आपल्या बरोबर काका आहेत. हा त्यांचा मुलगा आहे आणि मुलासाठी वडील या ठिकाणी मैदानात आले. फक्त आम्ही तुमच्याकडून बघा, अनेक लोक वेगवेगळे हट्ट पूर्ण करतात. बैलगाडीचा नाद पोराला आहे. काय सांगताल तुम्ही, इतके आलाय आज?
माझ्या मुलामुळे जो बैलगाडी आहे गाडा, त्याच्यामुळे मला यवतमाळहून सातारा इथे यावं लागलं. त्याच्या नांदाबाई पाटलाचा नानखुळा पाटील हे सर्वांनाच माहित आहे, पण त्याच्या नांदामुळे मला इथे यावं लागलं.
तुम्ही आमचा व्हिडिओ बघता का कसं?
माझा मुलगा तुमचा खूप फॅन आहे, मी पण हाव आणि मला कुस्तीचा पण खूप शौक आहे.
हा नाद आहे हा. कुस्ती, बैलगाडी शर्यत.
बैलगाडी शर्यत.
किती 800 km वरनं आलाय?
यवतमाळहून मी इथे साताऱ्याला मुलामुळे आलो बस.
दुसरं काहीच काम नाही, तुमचा बैल नाही, तुमच्याकडे
काहीच कारण
बैल.
काय नाही.
माझा बैल नाही, काही नाही, फक्त माझ्या मुलाच्या नांदामुळे मला इथे यावं लागलं.
हा. दादा नमस्ते, नाव काय तुमचं?
नमस्कार, एकांत श्रीकांत काळे.
हा, आणि काय करता?
मी फार्मासिस्ट आहे.
फार्मासिस्ट आहे.
हॉस्पिटलला मी.
आणि म्हणजे तुमचा व्यवसाय व्यवसाय बघून हा नाद आहे.
सर्व सुट्टी वगैरे काढून मी म्हणजे फक्त पेडगावचं मैदान बघण्यासाठी इथे आलो आहे खास.
हा, आणि तुम्ही निघाला की वडिलांना बी रावायला नाही म्हणून.
वडिलांना, हा, मी एकटाच निघालो, मग वडील पण सोबत आले, म्हणजे एकटा नको जाऊ तू एवढा दूर, <laughs> सोबत चल.
बघा मित्रांनो, आपण म्हणतो पण बाप लेकाच्यात प्रेम असणार कसं आहे? मुलाच्या प्रेमासाठी लगेच बाप बी निघाला 800 km, आणि आपण 8 km जायचं म्हटलं तरी नको म्हणतो. असं प्रेम असतंय मित्रांनो. एक वेगळी गोष्ट म्हणून तुम्हाला दाखवायचं. आणि पेडगावच्या मैदानाबद्दल काय सांगताल?
पेडगावचं मस्त आहे, छान मैदान आहे, नियोजन वगैरे छान केलेलं आहे मस्त. एक नंबर चांगलं मैदान.
एक चांगलं मैदान होतं म्हणून.
हा, पेडगावचं हिंद केसरी मैदान लाईव्ह बघ.
लाईव्ह बी बघू शकला असता.
हा, नाही, पण ते म्हणजे इथे येऊन जे फील आहे ते लाईव्ह मध्ये नसतं आलं त्यामुळे.
बरं आहे का, आता तुमचा बैल नाही, तुमच्याकडे कुठली बैलगाडी शर्यत नाही, पण तुम्ही फक्त या नादापाठी इथं आलाय.
हा. नाही.
काय नक्की या बैलगाडी शर्यतीत मग अंगात काय संचारतं नक्की?
म्हणजे ते बघूनच, म्हणजे आता इथे एकदा बघून या म्हटलं असं.
पाटलाचा राडा.
हा, पाटलाचा बैलगाडा.
पाटलाचा बैलगाडा, त्या शोकामुळे मी मुलाला घेऊन आलो. आणि यांचे जे आहे व्हिडिओ पूर्ण माझा मुलगा पाहत असते, रेडी रोज पाहत असते तो, त्याला खूप शौक आहे.
बघा मित्रांनो, नाद पूर्ण. मुलगा म्हणजे असाच उन्हाळ नाही, फार्मासिस्ट आहे म्हणून सांगितलं आपल्याला. नोकरी, व्यवसाय, तुम्ही तुमचा काय व्यवसाय काका?
ते जिल्हा परिषदला आहे.
बर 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 बघा, एक ते सुद्धा एक नामी हस्ती आहेत. परंतु मित्रांनो, खऱ्या अर्थानं मुलाच्या प्रेमासाठी आला काका. नाद जोपासणं हा काय महादेवाच्या नंदीचा नाद आहे, वाईट नाही. तो केला तर चांगला नाद आहे.
हर हर महादेव.
हर हर महादेव. आणि एक वेगळा आनंद मनाला मिळतो अशी बैलगाडी शर्यत. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि दोघा बाप लेकांसाठी जर एक लाईक करा. असा बापन असा लेक पाहिजे हा.
क्रमांक 7.